गिरनार पर्वतावर पादुका दर्शनासाठी जाताना पहिल्या पायरीवर नतमस्तक होऊन महाराजांना शरण जावे आणि पहिल्या पायरीजवळ असलेल्या मारुतीचे दर्शन घेऊन गुरुशिखर चढण्यासाठी शक्ती द्यावी अशी प्रार्थना करा. चालण्यासाठी पायात अगदी हलके चप्पल घाला, त्यामुळे चालणे आपले सोपे होईल. साधारणतः दहा वाजता पर्वतावर चढायला सुरुवात करा, म्हणजे तुम्ही पहाटेपर्यंत पर्वतावर पोहोचाल. पहाटेच्या प्रसन्न वातावरणात पादुकांचे दर्शन घेऊन आपल्याला नतमस्तक होता येते. गुरुशिखरापर्यंत पोहोचायला साधारणतः पाच तास लागतात. गिरनार पर्वतावर चढत असताना कपडे सुटसुटीत घाला. जीन्स पॅन्ट अथवा नेहमी घालतो अशी पॅन्ट घालू नका, शक्यतो लूज कपडे वापरा. स्वेटर आणि कानटोपी बरोबर घ्या. साधारण सहा हजार पायरीनंतर पहाटेचा गार वारा असतो, त्यावेळी स्वेटरची खूप गरज असते. गिरनार पर्वतावर चढण्यासाठी हातात काठी घ्या. काठीच्या आधाराने चढण्यासाठी सोपे जाते. ही काठी तुम्हाला तीस रुपये भाड्याने गिरनार पर्वताच्या पायथ्याशी मिळते. पर्वतावर चढाई करण्यासाठी आपल्याला खूप एनर्जीची गरज असते. त्यासाठी एका बाटलीमध्ये ग्लुकोज पावडर टाकून प्रत्येकाने सोबत घ्यावे. पहिले तीन हजार पायऱ्या चढल्यानंतर खूप घाम येतो, त्यावेळी एनर्जीची खूप गरज असते. चढाई करत असताना पाणी एकदम पिऊ नका, एक एक घोट पित राहा. खिशामध्ये खडीसाखर गोळ्या घ्या, त्यामुळे चढत असताना जर तोंड वाळून आले तर एखादी गोळी खात राहा. जर तुम्हाला कोणाला गुडघेदुखीचा त्रास असेल तर त्यांनी स्वतःजवळ नी कॅप ठेवावी. उतरत असताना नी कॅपचा खूप उपयोग होतो. पर्वतावर शक्यतो रात्री चढण्यास सुरुवात करा, त्यामुळे आपण किती चाललो याचा अंदाज येत नाही. पायऱ्यावर चढत असताना टाकलेले नंबर आहेत त्या नंबराकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष करा. प्रत्येकाने सोबत एक लहान बॅटरी घ्यावी. वाटेत काही ठिकाणी अंधार असल्यामुळे या बॅटरीचा खूप उपयोग होतो. वाटेत लाईट आहे पण मध्ये मध्ये खूप अंतर आहे. काही लोक शारीरिकदृष्ट्या दुर्बळ व वयस्कर असतात. अशा लोकांनी गिरनार पर्वत चढत असताना महाराजांच्यावर श्रद्धा ठेवावी आणि अखंड दत्तनाम चालू ठेवावे. गिरनार पर्वतावर चढणे ही शर्यत नाही, त्यामुळे हळूहळू चढायला सुरुवात करा. दम लागला तर थोडा वेळ विश्रांती घ्या, त्यामुळे तुम्हाला चालण्याचा उत्साह अधिक वाढेल. गिरनार पर्वतावरून खाली उतरताना हळूहळू उतरावे. उतरताना काठीचा फार उपयोग होतो. पायाचा भार थोडा काठीवर टाका म्हणजे उतरणे सोपे होईल. खाली उतरल्यावर पायाला मालिश करून घ्या, त्यामुळे तुमच्या शरीराला बराच आराम मिळेल. श्री दत्त भक्ती मार्गातील गिरनार पर्वतावरील पादुकांचे दर्शन ही एक अविस्मरणीय क्षण आहे. भाविकांनी नक्कीच गिरनार पर्वतावर जावे. नेणारा आणि आणणारा श्री दत्त गुरू आहे हे कायम लक्षात ठेवावे. सर्व करता करविता तो आहे ह्यावर दृढ विश्वास ठेवावा. जर काही कारणास्तव कोणाला पर्वतावर चढणे जमले नाही तर डोलीचा आधार घ्यावा. लोक काय म्हणतील म्हणून डोलीत बसणे टाळू नका. डोली ही कुठल्याही ठिकाणी तुम्हाला मिळू शकते. अशा वेळी इतर डोलीवाल्यांच्या संपर्कात राहा किंवा जवळ असणारे दुकानदार डोलीची व्यवस्था तुम्हाला करून देतील. डोलीचा खर्च तुम्ही स्वतः करायचा असतो. डोलीसाठी सरकार नियुक्त दरपत्रक त्या ठिकाणी आहे. साधारणतः डोलीचा खर्च माणसाचे वजन यानुसार आकारला जातो.
गोरक्षनाथ मंदिर सोडल्यानंतर वाटेत एकही दुकान नाही. गुरुशिखरावरही एकही दुकान नाही अथवा हार फुले मिळत नाहीत. कोरडा प्रसाद अथवा भक्तिभावे पादुकांच्या ठिकाणी अर्पण करावयाचे ऐच्छिक वस्तू किंवा पूजेच्या वस्तू खालूनच वर घेऊन जावे लागते. त्यामुळे न वसरता पूजेचे सामान आपल्या बॅगेमध्ये एका वेगळ्या कप्प्यात ठेवा. आणि आता शेवटचे आणि महत्त्वाचे, पादुकांचे दर्शन झाल्यानंतर खाली कमंडलू तीर्थ येथे सर्वांनी प्रसाद घ्यावा. तर मित्रांनो, ही होती काही महत्त्वाच्या टिप्स गिरनार पर्वतावर चढाई करताना लक्षात ठेवायची. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि शेअर करा आणि सबस्क्राईब करा.